नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, अद्वैत म्हणालेला असतो, माझ्याकडून चूक झाली, मी यापूर्वीच तुला डिवोर्स देऊन मोकळं व्हायला पाहिजे होतं. मी तुला जे आत्तापर्यंत चान्स देत आलो याची देखील तुझी लायकी नाही आहे आणि सर्व खरे फॅमिली तुम्ही असेच आहात. दोन्ही बहिणींना तू या घरामध्ये प्लांट केलं आणि तुझी खरंच लायकी नाही आहे, असं नको नको ते कलाला बोलून त्याने डिवोर्स पेपरवरती तिची साईन मागितलेली असते आणि कलाचा देखील स्वाभिमान जागा झालेला असतो. संगीताला मात्र वाईट वाटत असतं की आता यामुळे माझ्या मुलीचा संसार मोडणार, ज्या गोष्टीची भीती होती आता तीच घडत आहे असं तिला गुरुजींनी सांगितलेलं असतं. कला तावातावाने खाली येते आणि अद्वैतला म्हणते की तुला हेच हवं होतं ना, याच्यासाठी तू अट्टहास केला होता ना, तर घे. अगदी कलाने आपला स्वाभिमान जपत अद्वैतच्या हातामध्ये ते पेपर्स तिने दिलेले असतात व ती घरामधून बाहेर पडलेली असते. इतक्यात आबा म्हणतात, अगं कला. आबांना मात्र हे सर्व इन्सिडन्स पाहून खूप वाईट वाटलेलं असतं, परंतु कोणतीही मुलगी जर कलाच्या ठिकाणी असती तर तिने प्रेमाचा त्याग हा दिलाच असता. कारण जी मुलगी पूर्णपणे संस्कारी असून त्याच्या घरातल्यांना अगदी प्रेमाने जपत असते, त्या मुलीवरती लग्न झाल्यापासून जर इतके अन्याय होत असतील, घरातील प्रत्येकजण तिच्या विरोधात जाऊन देखील तिने एकटीने शेवटपर्यंत लढा आत्तासाठी दिलेला असतो. ते का तर केवळ तिच्या प्रेमासाठी. तिला ऑलरेडी जाणीव नव्हती ती अद्वैतच्या प्रेमामध्ये पडली आहे, परंतु आता ती प्रेमात पडलेली असते व अद्वैतवरच्या प्रेमापोटी तिने या सर्व गोष्टी सहन केलेल्या असतात आणि सर्व गोष्टींना ती अगदी खंबीरपणे फेस केलेलं असतं. परंतु आता सिच्युएशन अशी आलेली असते की सरोजमुळे ते लव्ह लेटर तिने वेगळ्या पद्धतीने एक्सपोज केलं, त्याचा परिणाम असा झाला की अद्वैतच्या मनामध्ये काजलबद्दल आणि सोहम ह्यांच्याबद्दल राग निर्माण न होता कलाबद्दल राग निर्माण झाला आणि कलाला नको ते अगदी ज्या गोष्टी मनातसुद्धा नाही आहेत अशा गोष्टी सरोजने इनडायरेक्टली अद्वैतकडून करून घेतलेल्या असतात. म्हणजे या सिच्युएशनमध्ये आपल्याला असं म्हणायला येईल की कला ही सर्वात मोठी अगदी रणरागिणी वाघीण आहे. वाघीण कोणत्याही सिच्युएशनला ती अगदी खंबीरपणे फेस करते आणि तिचे निर्णय देखील योग्य असतात. आजकालच्या या सिच्युएशनमध्ये या laxmichya paulani या मालिकेकडून शिकण्यासारखी गोष्ट आपल्याला कोणती मिळाली आहे या कलाच्या इन्सिडेन्सवरून? तिने स्वाभिमान जपला हे तर अगदी उत्तम केलेलं आहे. तिला मान्य हर्ट झाला आहे, तिला देखील अद्वैतवरती प्रेम असतं, परंतु अद्वैतने तिला घरातील सर्वांसमोर अशा पद्धतीने एक्सपोज केलेलं असतं की ती कल्पनाही करू शकत नव्हती. तर या इन्सिडन्समध्ये आपण असं म्हणू शकतो की कलाने योग्य तो निर्णय घेतलेला आहे. अद्वैतच्या तोंडावरती तिने डिवोर्स पेपर साईन मारून फेकून ती घरातून निघून गेलेली आहे. पुढच्या ज्या काही येणाऱ्या सिच्युएशन आहे त्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळेल, अद्वैतला त्याच्या घडलेल्या किंवा बुक केलेल्या चुकीची खूप मोठा पश्चाताप होणार आहे. त्याला समजणार आहे कलावरती आपण अन्याय केलेला आहे, आईने देखील कलावरती अन्याय केलेला आहे.